GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय काल घेण्यात आलेला आहे. कोणता तो निर्णय आहे आणि याचा लाभ कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ। व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मुकेश खुल्लर समितीचा वेतन त्रुटीबाबतचा अहवालातील शिफारशींना काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेली आहे. नवीन वेतन श्रेणी लागू करूनही शासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचं आढळल्यास त्या वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्यात येणार आहे. त्यामुळे वार्षिक 80 कोटींचा भार शासनाच्या तिजोरीवर पडणार आहे. केंद्राच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी राज्य शासकीय व इतर कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016पासून लागू करण्यात आलेल्या आहेत. पण सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर वेतन निश्चिती व सुधारित वेतन श्रेणी याच्या अनुषंगानं काही त्रुटी आढळलेल्या होत्या, त्या दूर करण्यासाठी बक्षी समिती गठीत करण्यात आलेली होती आणि बक्षी समितीच्या अनुषंगानं काढलेल्या 13 फेब्रुवारी 2023च्या निर्णयानुसार वेतन श्रेणीत वाढ करूनही वेतन निश्चिती करत असताना काही कर्मचाऱ्यांचं नवीन वेतन पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी होत असल्याचं आढळलेलं होतं. त्यावर राज्यातील शिक्षकांनी मुंबई, छत्रपती संभाजीनगर व नागपूर खंडपीठामध्ये विविध याचिका दाखल केलेल्या होत्या. 16 मार्च 2024च्या शासन निर्णयाद्वारे मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि हा अहवाल अखेर आता शासनानं स्वीकारलेला आहे. नवीन वेतनश्रेणी लागू करूनही वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचं आढळल्यास त्या वेतनश्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्यात येईल. निवड श्रेणी वेतनस्तर लागू करण्याच्या 28 मार्च 2023च्या शासन निर्णयातील एकाकी पदासाठीची वेतनश्रेणी S27पेक्षा जास्तीची अट जे आहे ते शिथिल करण्यात येईल. तसेच एकाच संवर्गात पण अन्य विभागात समान पदावर काम करणाऱ्यांना सुधारित वेतनश्रेणी देण्यात येईल. खुल्लर समितीनं शिफारस केलेले वेतन हे 1 जानेवारी 2016पासून काल्पनिकरित्या मंजूर केलं जाईल. प्रत्यक्ष आर्थिक लाभ मात्र जो आहे तो शासन आदेश ज्या महिन्यात काढण्यात येईल त्या महिन्यापासून तो लागू होणार आहे. त्यामुळे निश्चितच 1 जानेवारी 2016पासूनचा लाभ जो आहे तो या कर्मचाऱ्यांना, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मिळणार नाही. प्रत्यक्ष आर्थिक लाभ जो आहे, जो शासन आदेश जो आहे तो ज्या दिनांकापासून निर्गमित होईल त्या दिनांकापासूनच तो आर्थिक लाभ मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताची महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.